आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
खूप छान सर. समर्थ आखरे यांनी आपली एक छोटीशी रचना सादर करायची आहे आणि यानंतर राजयुवा गौरव पुंडे यांनी तयार राहायचं आहे.
सर्वांना जय भीम. माझ्या कवितेचं नाव आहे भारत जोडो. भारत जोडो. जरा गावठी शब्दातली कविता आहे, गावाकडले शब्द आहेत. तुला मरायचा गोळा उठला, तुला मरायचा गोळा उठला, कुठं उधळत होता दिवसभर समध्या गावात. तुला मरायचा गोळा उठला, कुठं उधळत होता दिवसभर समध्या गावात. गावचं पुढारपण करतोय झेंडा लावून, गावचं पुढारपण करतोय झेंडा लावून. तुला रक्ती पाजली वरसावं, तुला रक्ती पाजली वरसावं, साळत घातला तोच आमचा गुन्हा झाला, साळत घातला तोच आमचा गुन्हा झाला. लय दिवा लावा निघालास, लय लय दिवा लावा निघालास. बाप बघ कुठं चावडीत पडला असेल बिड्या फुकत, बाप बघ कुठं चावडीत पडला असेल बिड्या फुकत. गावचं जळण फोडून मराय टेकलं म्हातारं, गावचं जळण फोडून मराय टेकलंय आणि तू फिर भारत जोडो फोड म्हणत. चार दिवस झालं चुलीला जाळ नाही, चार दिवस झालं चुलीला जाळ नाही. शिळ्या पाक्यावर पाणी पिऊन शिळ्या पाक्यावर पाणी बसतो या. तुझ्यावर भरोसा होता, तुझ्यावर भरोसा होता घरादाराला आणायला लावशील, तुझ्यावर भरोसा होता घरादाराला आणायला लावशील, पण तू तर कार्ट्या निघाला उपारत्या काळजाचा, पण तू तर कार्ट्या निघाला उपारत्या काळजाचा. घरदार सोडून पुढारपण करायला. अरे घर बघ शेजार बघ, अरे घर बघ शेजार बघ, चुली पेटतात का, आणि मग बंद परत भारत जोडो नाहीतर फोडो. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.